मित्रांनो, गुन्हेगारीचा तपास करताना स्वतःची संपत्ती वाढवणाऱ्या एका प्रशासकीय पोलीस अधिकाऱ्याची नवी मालमत्ता खळबळजनक चर्चेचा विषय बनली आहे. क्राइम ब्रांच मधील वरिष्ठ प्रशासकीय अधिकाऱ्यांनी शहरातील एका नामांकित परिसरात तब्बल दीड ते दोन कोटी रुपये किमतीचा आलिशान बंगला खरेदी केला असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांकडून पुढे आली आहे. मित्रांनो, गुन्हे शाखेतील कामकाजात अत्यंत संवेदनशील भूमिका बजावणाऱ्या या अधिकाऱ्याचे वेतनमान आणि जीवनशैली यामधील तफावत लक्षवेधी असल्याचे निरीक्षण काही कर्मचाऱ्यांनी आणि नागरिकांनी नोंदवले आहे. प्राप्त माहितीनुसार संबंधित अधिकाऱ्यांनी बंगला नोंदणी दरम्यान काही मालमत्ता नातेवाईकांच्या नावावर घेतल्याचेही बोलले जात आहे. मित्रांनो, या प्रकरणावरून पोलीस दलातील इतर कर्मचारी आणि अधिकारीही नाराजी व्यक्त करत आहे. काहींनी याबाबत आंतरिक चौकशीची मागणी केली असून हे संपत्तीचे प्रदर्शन आमच्या खात्याच्या विश्वासार्हतेवर गालबोट लावत आहे, अशी प्रतिक्रिया एका वरिष्ठ निवृत्त अधिकाऱ्याने दिली. दरम्यान पोलीस विभागाकडून मात्र यावर कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया देण्यात आलेली नाही. मित्रांनो, संबंधित अधिकाऱ्यांनीही या प्रकरणावर मौन बाळगले आहे. संपत्तीचे स्रोत, उत्पत्तीचे प्रमाण आणि भ्रष्टाचाराच्या शक्यतेच्या पार्श्वभूमीवर आता लोकायुक्त किंवा आर्थिक गुन्हे शाखेच्या यंत्रणेकडून तपासाची गरज असल्याचे मत काही कायदेतज्ञ आणि सामाजिक कार्यकर्ते मांडत आहे. जर या प्रकरणात काही आंतरविरोधी किंवा भ्रष्ट आर्थिक व्यवहार आढळून आले तर हे पोलीस खात्याच्या विश्वासार्हतेला आणि सामान्य जनतेच्या सुरक्षेच्या भावनेला मोठा धक्का ठरणार आहे. त्या मित्रांनो, आपल्याला या सर्व प्रकरणावर काय वाटते हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.